जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
तुकाराम महाराज मनाला म्हणतात, तू तिथं पक्षीराज होऊन राहा. का पक्षीराज होऊन राहा? कारण संसाराच्या क्षेत्रामध्ये काहीही केलं तरी ही तृप्ती प्राप्त होत नाही. मग आता तिथं पक्षीराज हो म्हणून सांगतात, याचा अर्थ हा पक्षी अगोदर कुठंतरी दुसरीकडे बसत असला पाहिजे. कुठं बसत असला पाहिजे? ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरीमध्ये 7-8 वेली सांगितलेल्या आहेत. हरिनाम वेली ना, गाथ्यामध्ये तुकाराम महाराजांनी 2 वेली सांगितल्या, एक हरिनामाची वेल आणि एक अमृताची फळे, अमृताची वेली. जास्त सांगत नाही, वेळ कमी आपल्याकडं. एक वेल सांगतो ज्ञानेश्वरीतली. ज्ञानोबाराय असं चिंतन करतात, प्रतिपादिती अभिचार आगम जे परमार ते पाणी घेती प्रसर वासना वेली. तुम्ही जर ज्ञानेश्वरी बारकाईने वाचली, आपल्याकडे वेद किती वेद बरोबर सगळ्याला माहिती आहे, पण ज्ञानेश्वर महाराजांनी एका वेदाचं नाव ज्ञानेश्वरीत कटाक्षाने टाळायचा प्रयत्न केलेला आहे. 10व्या अध्यायामध्ये विभूती सांगत असताना म्हणून ऋग यजु सामू हे म्हणे मी आत्मा रामू, अथर्व वेदाचं नाव घेतलेलं नाही. का घेतलं नाही? ऐका, अथर्व वेदामध्ये अशा काही विद्या आहेत ज्या घातपात करणारे आहेत. इकडे बघा, एखादा चालता बोलता माणूस हातरुणावर खिळून ठेवायचा का तुम्हाला? तुम्ही मला भेटा, मला ती विद्या येते, पण त्याचं पाकिट वेगळं द्यावं लागेल, ह्या पाकिटात होत नाही. ऐका, काय एखाद्याचं हसतं खेळतं घर सगळं मारायचंय का तुम्हाला? माझ्याकडे या. मला ती विद्या येते असं बघू नका माझ्याकडे, काय मला ते विद्या येते. एखाद्याच्या म्हशीचं दूध घालवायचंय का तुम्हाला? घालवायचंय का? आता तुम्हाला कुठं शहरात म्हशी येतं, खेडेगावात आमच्या सगळ्या म्हशी गायाच. मी खेड्यातला गडी या, भाषेवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. एखाद्याच्या गाईचं म्हशीचं दूध उडवायचं असलं तर तुम्ही माझ्याकडे या. ऐका, याच्यातलं मला काहीच येत नाही, पण हे सगळं अथर्व वेदात आहे, मला हे सांगायचंय. मग अशा घातपात करणाऱ्या विद्या जर शिकल्या किंवा संसाराचं ज्ञान आपण प्राप्त करत राहिलो तर अंतःकरणामध्ये वासना नावाची वेल शिल्लक राहते आणि ही वासना माणसाला पुन्हा पुन्हा जन्म घ्यायला लावते. याची एकच कथा सांगतो मी, कीर्तन संपवतो. ऐका, चंद्रकांत नावाचा ग्रंथ आहे. चंद्रकांत नावाचा ग्रंथ आहे, 3 भागामध्ये वेदांत एकदम सोप्या गोष्टीच्या रूपामध्ये तिथे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. एक साधू आहेत, वाचासिद्धी साधूला प्राप्त आहे. वाचासिद्धी म्हणजे बोलन ते खरं होणार, त्याच्यामुळं आचरण चांगलं आहे, सगळं काय चांगलं आहे, वाचासिद्धी प्राप्त आहे, सगळं काय आहे, त्याच्यामुळं शिष्यवर्ग पण भरपूर आहे. पण 2 शिष्य अतिशय जवळचे सेवा करणारे, वय फरक झालेलं. त्या साधूने सांगितलं की 2-4 दिवसात माझं देहावसान होणार आहे. ते दोघंच होते जवळ. मी मेल्यानंतर माझा देह गंगेत सोडा आणि गंगेत देह सोडल्यानंतर आकाशामध्ये शंख वाजेल, मृदंगाचा आवाज येईल, तुताऱ्या वाजतील, मंगलवाद्य वाजेल, पखवाजाचा आवाज येईल आणि असं जर वाजलं तर समजायचं मी मुक्त झालो आणि असं काहीच नाही वाजलं तर समजायचं मी पुन्हा जन्माला आलो. हे कुणालाच माहित नव्हतं, त्या दोघाला माहित होतं फक्त.
वाचासिद्धी प्राप्त होती, त्यांना मरण कळायचं. आमच्या गावात एक महात्मा होऊन गेले, ते लोकांचं पण मरण सांगायचं आणि त्यांचं सुद्धा त्यांनी मरण सांगितलं होतं. बरोबर त्या वेळेलाच ते गेले. जगामध्ये विद्या आहेत पण आपण त्या तशा अनुष्ठान करत नाही, त्याच्यामुळे आपल्याला त्या फळं देत नाहीत. ऐका, आणि आपण म्हणतो हे सगळं नास्तिक आहे, थोटांडे, पण आपण ज्यावेळेस अनुष्ठानाला सुरुवात करू त्यावेळेस त्या विद्या आपल्याला अनुभूती देत असतात. दोन शिष्य होते, ते साधू बरोबर त्या दिवशी गेले. लाखोनी समुदाय अंतर्यात्रेला जमा झाला, गंगेमध्ये देह सोडला, सगळी लोक निघून गेली, पण हे दोन वर वाट बघत होती, कशाचाच आवाज आला नाही. यांना सांगितलं होतं ना की गंगेत देह सोडल्यावर मी मुक्त झालो तर शंख वाजेल, पखवाज वाजेल, कशाचाच आवाज आला नाही. उदास झाले बिचारे, लोक निघून गेली, मित्र आले, गोत्र आले, तेही स्मशानी परतले. हे उदास दोघं बसायचे. जो महात्मा देवाघरी गेला होता त्याचा दुसरा एक मित्र महात्मा तीर्थयात्रेला गेला. जुना काळ, मोबाईल वगैरे काही नव्हतं. अलीकडे काय झालं की अर्ध्या सेकंदात देशाच्या बाहेर जाते पण <coughs> मोबाईलमुळं, नेटमुळं. त्या काळात काय नव्हतं. 2 महिन्याने तो महात्मा तीर्थयात्रा करून आल्यावर त्याला समजलं की आपला मित्र देवाघरी गेला. म्हणून त्या आश्रमात त्या शिष्यांना भेटायला आला, तर ते शिष्य असं डोकं धरून बसले होते. त्याने विचारलं, काय उदास व्हायचं कारण नाही, महात्मा जिवंत असतानाच देहाला सोडून जगत असतो. भक्त ऐसे जाना जे देही ते देह जुळा ऐसे मानुनी ठेले, आपण पे आपण होणे जैसा मट गगना भरुनी गगनीच असे तरी जोया देहावरी उदास ऐशा परी उखिताच ऐसा. ते म्हणले हे तर आम्ही बी लोकांना सांगतोय प्रवचनात रोज. मग म्हणले उदास व्हायचं कारण काय? उदास व्हायचं कारण म्हणले असं आहे की गुरुजींनी सांगितलं होतं देह गंगेत सोडल्यावर असं असं वाजल, काहीच वाजलं नाही. बर असं आहे का? गेले त्यावेळेस गुरुजी काय करत होते? काय नाही म्हणले, त्यांच्या पलंगावर झोपलेले होते. दाखवा म्हणले पलंग, पलंगावर नेलं. तो महात्मा त्या महात्म्याच्या जागेवर झोपला. उशी तिथे ठेवलेलीच होती, उशी डोकं ठेवलं. ते म्हणले शेवटचा प्रश्न, महात्मा उजव्या कुशीवर झोपला होता का डाव्या कुशीवर? म्हणजे उजव्या कुशीवर. तो महात्मा उजव्या कुशीवर झाला आणि उजव्या कुशीवर झाल्यावर त्याला भिंतीला खिडकी दिसली. खिडकीच्या बाहेर एक बोरीचं झाड दिसलं, खायचं बोर, आणि त्याला मोठं एक बोर दिसलं. त्या महात्म्याने सांगितलं तुमचे गुरुजी सापडले. सापडले कुठे? ते बोर तोडून आणा. बोर तोडून आणलं, फोडा, त्याच्यात एक आळी निघली, हे तुमचे गुरुजी. आयुष्यभर परमार्थ करून वाचासिद्धी प्राप्त असून एवढा भक्त वर्ग मागा असून गुरुजीला पुन्हा जन्म पटत नाही तुम्हाला? आळी द्या गंगेमध्ये सोडून. आळी जशी गंगेमध्ये सोडली तसं वर नगारे, शंख, तुतारे, पखवाज सगळंच वाजायला लागलं. मी कशा करता सांगतोय, अंतःकरणामध्ये बोर खाण्याची वासना मनात निर्माण झाली. मरता मरता एवढं खायला मिळालं तर असं वाटलं साधू मेला, त्याला आळीचा जन्म या. मला त्या साधूचं वाईट वाटत नाही, आपल्यालाही वाईट वाटते. साधूच्या अंतःकरणात बोराचीच आसक्ती होती, आता आपलं कुठं ठेगाळ लावतात.
आपल्याला कशाचा जन्म मिळेल माहित नाही. मी कशा करता उदाहरण सांगतोय, या संसाराच्या क्षेत्रामध्ये वासना जर शिल्लक राहिली तर ती वासना पुन्हा जन्म मरणाला कारण आहे. मग वासनेच्या वेलीचा आश्रय न करता तुकोबाराय सांगतात, हरिनाम वेली पावली विस्तार, फळी पुष्पी भार ओल्हावली. संसाराच्या वेलीला आजपर्यंत फुल लागलेलं नाही, फळ लागलेलं नाही. या फळ ना चुंबिता, फुल ना तुरंबिता, जे काही पंडू सुता ते रुखूची गा. संसारात सुखाचा आभास आहे, वास्तव सुख नाही. मग वास्तव सुख मिळवायचं असेल तर हरिनामाचा आश्रय करा. मग ओल्हावली शब्दाचा अर्थ आहे लगडून गेली. आंब्याच्या झाडाला जर जास्त फळं लागलं तर झाड असं खाली वाकत. तसं ओल्हावली शब्दाचा अर्थ आहे फळाने आणि फुलाने हे नामाची वेली अशी बहरून आणि लगडून गेलेली की पटीपार वाकलेली. काय काय नामाची फळं येतं? भुक्ती आणि मुक्ती नामा पाशी प्रत्यक्ष, पाशी प्रत्यक्ष. चार वेद साई शास्त्र वदताती साक्ष. गोड तुझे नाम विठोबा आवडते मज, आवडते मज. काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले. म्हणले महाराज ठीक आहे, आम्ही सगळं सोडून तुमचा आधार घ्यायचो आणि पुन्हा आमच्या जीवनात धड हिकडलं नाही धड तिकडलं नाही. धोबी का कुत्ता घर का ना घाट का, असं आमचं होऊ नये, आमचं जीवन गोड होईल. महाराज म्हणले काळजी करू नका. मुळीची अभिजे दाखविली गोडी, लवकरची जोडी झाली याची. संसारात नाम नामीत अभेद असतो, भेद असतो. परमार्थामध्ये नाम नामीमध्ये अभेद आहे.